नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पितृपक्षाच्या नवमी तिथीचे महत्त्व खूप आहे. त्याला मातृनवमी असेही म्हणतात. या दिवशी अशा स्त्रियांसाठी श्राद्धकर्म, पिंडदान, तर्पण आणि धूपदान केले जाते, ज्या मृत्यूसमयी सौभाग्यवती होत्या. साधारण पतिनिधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रीच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून राहते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू, हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एकार्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असते. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवला आहे. अहेव मरण पिवळं सरण, भ्रतारा आधी डाव जितला गोरीन, भ्रतारा आधी मरण देरे देवा, देरे खांदेकरी नंदा करतील सेवा. भ्रतारा आधी मरण स्त्री स्वतःच मागते व असे मरण आले तर सर्वच डाव जिंकला असे म्हणतात. अशाच स्त्रीचे श्राद्ध अविधवा नवमीला करतात. खरं तर आई ही आईच असते, ती विधवा असो वा सधवा. पण आपल्या संस्कृतीत पूर्वी विधवा अशुभ आणि दुर्दैवी समजली जात होती. त्यामुळे सधवा मरण आले तर देवपूजा करतात. त्यामुळे स्त्रिया सधवा मरण्याची प्रार्थना करीत. आईचे श्राद्ध असे श्रद्धापूर्वक केले जाते. पण आई विधवा असली तर मात्र वडिलांचे श्राद्ध केलं की त्यातच तिचे श्राद्ध होते असा समज आहे. त्याच दिवशी तिचे पान टाकलं की झालं, वेगळ्या श्राद्धाची गरज नाही किंवा नसावी. पितृपंधरवड्यात लोक सर्व काही आणि श्रद्धेने करतात. सर्व पितरीला सर्वच पितरांचे श्राद्ध करतात. यावेळी करण्यात येणाऱ्या वेगळ्या पदार्थांमुळे या दिवशी सणांचा थाट असतो. पुरण, वरण, गोड, धोड, तळण असा चौरस बेत असतो. त्यात आई सवाष्ण गेली तर या नवमीला आणि नंतर अमावस्येला असा दोनदा सण करतात. आपल्या घरी अशी सवाष्ण गेलेली असली तर त्याचे घरातील सर्वांना भूषण वाटते, कारण मग त्या घरातले प्रत्येक जोडपे पूजेला चालते, त्याला वर म्हणतात. बाई विधवा गेली तर मात्र ही जोडपी वर होत नाहीत. म्हणून ज्यांच्या घरी असे वर असतात ते हा अविधवा नवमीचा पक्ष करतात.
अशी ही अविधवा नवमी म्हणजे सवाष्णींचा सण आणि त्यानिमित्ताने आपल्या धर्मात मातृवंदना केली जाते. अवेहपणी म्हणजेच सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजेच श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालू ठेवावे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालतात. तिला सौभाग्य अलंकार देतात. यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. तसेच श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रीच्या नावे काकबली वाढून त्याचा नैवेद्य दाखवतात. नवमीला कुटुंबातील मृत विवाहित महिलांचे श्राद्धकर्म एकत्र करता येते. ज्या विवाहित महिलांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचेही नवमीला श्राद्ध करावे. चला तर मग जाणून घेऊया नवमीला धूपध्यान कसे करावे. नवमी तिथीला सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून स्नान करून पवित्र व्हावे. सूर्याला जल अर्पण करावे आणि देवघरात पूजा करावी. पितरांचे श्राद्ध दुपारी 12च्या सुमारासच करावे. मित्रांनो, पितरांचे श्राद्ध दुपारीच का करावे? तसेच तुमच्या मनातील पितृपक्ष श्राद्धाविषयीच्या शंकांचे निरसन आम्ही याआधी केलेल्या व्हिडिओमध्ये केलेले आहे. जर तो व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धूप ध्यानासाठी खीर, पुरी, भाज्या इत्यादी पदार्थ बनवावेत. तुम्हाला हवे असल्यास घराबाहेरही रांगोळी काढू शकता. दुपारी गाईच्या शेणापासून बनवलेली गोवरी जाळून त्यामधून धूर निघणे थांबले की निखाऱ्यावर गूळ, तूप, खीर, पुरी अर्पण करून कुटुंबातील सर्व मृत विवाहित स्त्रियांचे ध्यान करावे. दक्षिण दिशेला तोंड करून धूप ध्यान करावे. धूप ध्यान करताना ओम पितृदेवताभ्यो नमः मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करत राहावे. ताटात पाणी घेऊन पितरांना अंगठ्याने पाणी अर्पण करावे. काळे तीळ, तांदूळ, दूध, पांढरी फुले हातात पाण्यासोबत ठेवल्यास बरे होईल. धूपध्यानासाठी पितळेची किंवा तांब्याची भांडी वापरल्यास चांगले राहील. अशा प्रकारे धूपध्यान पूर्ण होते. धूपध्यानानंतर घराबाहेर गाय, कावळा आणि कुत्र्यांसाठी अन्न ठेवावे. या दिवशी लाल साडी, बांगड्या, कुंकू, दागिने, अन्न, धान्य, पैसे, पादत्राणे, छत्री यासारख्या वस्तू एखाद्या गरजू विवाहित स्त्रीला दान कराव्यात.
एखाद्या मुलीच्या शिक्षणासाठी धन दान करावे. एखाद्या गोशाळेत हिरवे गवत, पैसे दान करावेत. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावे. स्नानानंतर सूर्याला जल अर्पण करावे. नदीकाठी दान धर्म करावा. या दिवशी गरुड पुराण किंवा श्रीमद भागवत गीतेचे पठण करावे. खूप जणांकडे या दिवशी सवाष्णी स्त्रीची ओटी भरतात. यामागे अशी धारणा आहे की आपल्या घरातील एखादी महिला जर तिचा पती जिवंत असताना गेली असेल तर तिच्या आठवणीत हा दिवस लक्षात ठेवण्यासाठी म्हणून केला जातो. आपल्या नात्यात असणारी किंवा आपल्या आजूबाजूच्या एका सवाष्णीला घरी बोलावून तिचा मानसन्मान केला जातो. त्यासाठी तिची नारळ, ब्लाऊज पीस, तांदूळ, वेणी किंवा गजरा देऊन सागर संगीत ओटी भरली जाते. इतकेच नाही तर काहीतरी गोड पदार्थ बनवून तिला खायला दिला जातो. आपल्या पितरांची आठवण म्हणून हा दिवसही असा केला जातो. अविधवा नवमीला आईचे श्राद्ध तर नारायण दशमीला वडिलांचे श्राद्ध करतात. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.